आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे, बॉलिवूड अभिनेता Saif Ali Khan हल्ल्या प्रकरणात आता पोलिसांच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे आलेत. Saif Ali Khanच्या घरी चोरीच्या उद्देशानं चोर पोहोचला होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. शिवाय चोरीची जी घटना आहे त्यात आरोपीची ओळख पटली असून आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल असंही पोलिसांनी म्हटलंय. चोर शेजारच्या इमारतीतनं Saif Ali Khanच्या घरात शिरला होता हे सीसीटीव्ही फुटेजमधनं समोर आलंय. दरम्यान Saif Ali Khanवर सहा वार करण्यात आलेत. त्याच्या मणक्यावरती जखम झाली आहे. सैफच्या पाठीतनं चाकूचा तुकडा बाहेर काढलेला आहे अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. शिवाय Saif Ali Khanवरील शस्त्रक्रिया पार पडल्याचंही ते म्हणाले. सैफच्या घरातील महिला कर्मचाऱ्यांची पोलिसांनी चौकशी केली आहे. हल्ल्याची सगळी माहिती पोलिसांनी घेतली आहे. शिवाय काही दिवसांपूर्वी सैफच्या घरी फ्लोअर पॉलिशिंगचं काम सुरू होतं, त्या कर्मचाऱ्यांची सुद्धा चौकशी करण्यात आली आहे. सैफच्या घरातनं पोलिसांनी फिंगरप्रिंट्स घेतलेले आहेत. फॉरेन्सिक टीम त्याच्या घरी पोहोचलेली होती आणि त्यानंतर फॉरेन्सिक टीमनं फिंगरप्रिंट्स घेतलेले आहेत. एकीकडे saif आयसीयू मध्ये आहे, मात्र आता त्याची तब्येत चांगली असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच्या पाठीतून एक चाकूचा छोटा तुकडा बाहेर काढण्यात आलाय आणि एक छोटी शस्त्रक्रिया त्याच्यावरती झालेली आहे अशी माहिती डॉक्टर नितीन यांनी दिलेली आहे.